जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओचा विषय काय आहे मित्रांनो, तर बघा आपला रिक्षा व्यवसाय आणि आता येणाऱ्या काळातील आव्हाने, म्हणजे येणाऱ्या काळात रिक्षा चालकांना काय काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि आपला बिझनेस कसा होणार आहे एकता, कारण आता बरंच सगळं चेंज होणार आहे. तर व्हिडिओला सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आपल्या रिक्षा धंद्यात गाड्या वाढतच आहे, रोज शंभर गाड्या रोडवर येत आहेत, पासिंग होती रोज गाड्याची. तर जो धंदा पहिला मला वीस ट्रिप यायच्या, आता त्या सोळा सतरा वर आलेल्या आहेत. असे ट्रिप म्हणजे अशी गत आहे धंद्याची, म्हणजे ज्या जो व्यवसाय आहे तो डिवाइड झालेला आहे. तर त्याच्यात आपला बिझनेस जास्त करून सु म्हणजे पावसाळा आणि हिवाळा आणि उन्हाळ्यात तर कमी बिझनेस होतो. तसा हिवाळा आणि उन्हाळ्यात कमी बिझनेस होतो, बिझनेस खरा पावसाळ्यातच होतो आपल्या रिक्षा व्यवसायाचा. तर रिक्षाची संख्याच एवढी वाढली ना, तर धंदा डिवाइड झालेला आहे. आता अवघड काम झालेलं आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या काळात तर अजून रिक्षा वाढणारच आहेत आणि त्याच्यात इलेक्ट्रिक रिक्षांना परवानगी भेटलेली आहे. आता एक महिनाभरातच रिक्षा तुम्हाला इलेक्ट्रिक रिक्षा रोडवर धावताना दिसतील. तर कसं मित्रांनो, आता तुम्ही जर परमिट काढणार, त्याला दरवर्षी आपल्या रिक्षाला पासिंग आहे आणि परमिट पासिंग आहे, इन्शुरन्स आहे, टॅक्स आहे, सगळे आहे. तसं त्या इलेक्ट्रिक रिक्षांना परमिट नाही आहे. मग तुम्ही विचार करा, आपण ही रिक्षा घेणार आहे, त्याला डेली हप्ता भरणार आहे मंथली, मग काय विचार करायचा. तर रिक्षाची संख्या वाढणारच आहे आणि बिझनेस जो आहे तो कमी होणार आहे, कारण डिवाइड होणार आहे जो आहे तो बिझनेस. भले म्हणजे कस्टमरची लोकांची संख्या वाढत असली तरी बिझनेस हा डिवाइड होणार आहे. आता जसं की पहिलं माझ्या एरियात जवळजवळ पन्नास गाड्या होत्या, आता त्याच गाड्या एक वर्षापासून शंभर दीडशे माझ्या एरियात गाड्या आहेत. म्हणजे सकाळी बिझनेससाठी कंटिन्यू येत राहतात, कंटिन्यू येत राहतात, म्हणजे असा बिझनेस हे होतो. आणि त्याच्यातल्या त्याच्यात ola uber rapido सारख्या कंपन्या जे नवीन ड्रायव्हर आहेत, नवीन अटॅचमेंट झाली त्यांची गाडी, त्यांना ट्रिप पहिली देते, त्यांना जास्त प्रिफरन्स देतं म्हणजे जुन्या ड्रायव्हरच्या तुलनेत. बघा आपण गाड्या घेतल्यात म्हणजे आता दोन लाख सत्तर हजार, दोन लाख ऐंशी हजार, म्हणजे सगळं जाऊन तीन लाखात कॅश गाडी येते, म्हणजे परमिटचे पण पकडले आपण. आणि बघा तर तुम्ही तीन लाखाची गाडी घेणार आणि इंश आपला इलेक्ट्रिक गाडी जी आहे बजाजची, टी व्ही एसची, आता ती विदाऊट परमिट येणार आणि ती लोक घेणार. तर जे असे परमिट घेऊन गाड्या घेणारे ते फसले ना, आता त्याच्यावर काहीच क्लिअर केलेलं नाही आहे गव्हर्नमेंटने. गव्हर्नमेंटचं कसं आहे की विकतात ते ना गाड्या, बे विकू दे, इन्शुरन्स भेटतोय आपल्याला, महिन्याला टॅक्स भेटतोय, जी एस टी भेटतोय, सगळं भेटतंय, गव्हर्नमेंट काही लक्ष देत नाही आहे त्याच्यात. तुम्हाला सांगतो, आता काही दिवसांनी टू व्हीलर ज्या बंद झाल्या, म्हणजे ते याच्यावर ola uber rapido वर टू व्हीलर पहिल्या चालू होत्या, तर आंदोलन केल्यामुळं त्या बंद पडल्या, म्हणजे बंद केल्या गेल्या वरतूनच. तर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना परवानगी देणार आहे परत. आता परवानगी दिलेलीच आहे जमा, आता ते कधी पण अप्लाय होईल. आता मग तुम्ही सांगा, सिंगल जे आपल्या रिक्षात जाते, आता लेडीज असू दे नाही तर जेंट्स असू दे, दिवसात तर जातीलच ना, रात्री नाही जाणार समजा लेडीज टू व्हीलरवर, पण दिवसात तर जाणारच ना, सकाळी सकाळी जाणारच. कारण जिथे जिथं ट्रॅफिक आहे, गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे, जिथं जिथं ट्रॅफिक होतं ना, हिंजवडी झालं, आता वाकड झालं, भूम ते भूमकर चौक झाला, त्या साईडला भरपूर, आता बाणेर झालं, जिथं जिथं ट्रॅफिक होते तिथं तिथं टू व्हीलरला परवानगी द्यायची असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. आता केंद्र सरकारने हा विषय राज्य सरकारवर सोपवलेला आहे, तर राज्य सरकार आता यांना परवानगी दिलेलीच आहे. रोज पेपरमध्ये येतंय, इंटरनेटवर येतंय. आणि आज मला एक कस्टमर पण म्हणलं की बाबा टू व्हीलरला परवानगी भेटणार आहे ना, मी म्हटलं बाबा हा भेटणार आहे. मग ते ज्यांना हे रिक्षा थोडी महाग वाटते ते टू व्हीलर बुक करणार, जे सिंगल आहेत ते. आता डी वाय पाटीलला बऱ्यापैकी पहिलं टू व्हीलर गाड्या यायच्या, कस्टमरला घेऊन जायच्या, पोरांना घेऊन जायच्या. तर पहा कसं होणार आहे की इकडून गाड्या परमिटच्या गाड्या सुटणार, तिकडून इलेक्ट्रिकच्या गाड्या सुटणार आणि परत त्या साईडनी टू व्हीलर ola uberच्या सुटणार. तर ह्याच्यात रिक्षा चालकांचंच मरण आहे. त्याच्यात रोज नवीन नवीन असे ड्रायव्हर येतात ते की आता कारवाले आहेत, कार परवडत नाही, ते पण टू व्हीलर आपल्या रिक्षामध्ये येणार आहेत, म्हणजे येतातच आहे थोडक्यात की रिक्षा घेतात आणि रिक्षा बिझनेससाठी येतात. आणि ola uber कंपनी पण त्यांना पहिल्या ट्रिपा देणार, काही दिवस सवय लावणार आणि सवय लागली की मग त्यांच्या ट्रिपा कमी करणार आणि जे नवीन ड्रायव्हर येणार त्यांना ट्रिपा देणार, असं आहे. आणि ola uberवाल्यांचं कसं आहे की महिना म्हणजे पंधरा दिवसाला त्यांची स्ट्रॅटर्जी बदलत असते. आता कसं ola उबे ola आता ola आणि Uberमध्ये बघा किती डिफरन्स आहे. Olaची ट्रिप आपल्यासाठी चांगली असते कस्टमर ड्रायव्हर लोकांसाठी, कस्टमरला ती थोडी महाग पडते. जवळजवळ ola आणि Uberमध्ये पंचवीस ते तीस रुपयेचं म्हणजे फेअरमध्ये फरक असतो. तर कस्टमरला जास्त Uber परवडते, त्यामुळं Uber फायदा घेते आता ड्रायव्हर लोकांचा. तीस रु छत्तीस रुपयाची आता बुकिंग पडायला लागली मित्रांनो. विचार करा, छत्तीसची उचलली तुम्ही तर तेहतीस आणि चौतीसच रुपये तुम्हाला भेटणार आहेत. त्याच्यात ऑनलाईन ऑनलाईन जर कस्टमरने पेमेंट केलं तर तुम्हाला काहीच भेटणार, ते डायरेक्ट कंपनीला जाणार.
तर असं आहे की कंपन्या पण आता ड्रायव्हर लोकांचे खोलून मारायला लागलेले आहेत आणि आता थोडं डोकं लावलं तर बिझनेस होईल, तुमचा बिझनेस होईल. जिथं समजा आता इथून समजा मी गेलो वाकडला, आता मला माहिती आहे वाकडवरून माझी गाडी फिरत राहणार आहे त्या साईडला, तर मी ठीक आहे मी तिकडचं उचललं भाडं. सर समजा आता माझं आउटसाईडला चिखली तळवडे एरिया आहे, तर मी तिकडचं भाडं उचललं, तिकडं ट्रॅफिक असते जाताना आणि तिथून येताना भाडं भेटत नाही, तर असा बिझनेस होणार नाही तुमचा कधीच. त्यामुळं आउटसाईडच्या ट्रिपा उचलणं असं, त्यातल्या त्यात कंपनी Uber खूपच रेट कमी देते, पंधरा आणि साडेपंधरा रुपये आता रेट चालू आहे आताच्या कंडिशनला. त्याच्यात पीक आवर असेल, काहीतरी डिमांड जास्त असेल तर एक वेगळी गोष्ट आहे, ते पण सकाळी आठ ते अकरा, संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून सात आठ वाजेपर्यंत यांचा पीक आवर आहे, त्याच्यात थोडासा रेट व्यवस्थित भेटतो, बाकी काही नाही. Uber एकदम लुटते आणि त्या उबरला सगळे कस्टमर गेले, त्यामुळं ओलाला भाडी कमी आहेत. rapido चं तर विचारूच नका, म्हणजे त्यातल्या त्यात उबरच्या तुलनेत rapido चा रेट व्यवस्थित आहे. पहिलं भाडं अठ्ठेचाळीस रुपये, तसंच ओलाला पहिलं भाडं पण कमी आहे, छोटं तीस चाळीस रुपये घ्या जातात, पण मोठी भाडे त्यांना परवडतात. अडीच तीन किलोमीटरची भाडी, तिथून पुढची भाडी ओलाला चांगली आहेत आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी. तर असा विषय आहे की जसं जसं गाड्या वाढणार आहेत तसं तसं ola Uber rapido आपला फायदा उचलणार आहेत धंद्यात. आता प्रायव्हेट तुम्ही विचार करा, मग स्टँडवरच्या रिक्षा आहेत त्यांचं तर काय हाल होत असतील, म्हणजे त्यांना बऱ्यापैकी आहे, बऱ्याच ठिकाणी बंद पडले स्टँड, सगळेच ola उबेरवर करायला लागले, त्यामुळे आणखीन धंदा कमी झाला आपला. तर ही आहेत आव्हाने काही दिवसानंतर आपल्याला होणार आहे, फेस करावे लागणार आहे. इलेक्ट्रिक रिक्षा सगळ्यात मेन कारण आहे, त्याच्यानंतर टू व्हीलर मेन कारण आहे. काही असे पॉईंट्स आहेत त्याच्यामुळं मला तुम्हाला शेअर करायचे होते. त्याच्यामुळं बघा तुम्ही व्यवस्थित विचार करून तुम्ही या धंद्यात या. सर्व तुम्हाला जर समजा चांगला जॉब असेल तर तो सोडून या धंद्यात पडू नका. आणि जर खूपच इच्छा आहे तर पार्ट टाईम करू शकता. पार्ट टाईम पण तुम्हाला अडीच तीन लाखाची गाडी घ्यावी लागेल. हप्ता तुमचा सात आठ हजार रुपये समजा कम जास्तीत जास्त डाऊन पेमेंट केलं तरी सात आठ हज हजार हप्ता आहेच, तो भरावा लागेल. तर विचार विचार करून विचार करा नीट आणि मगच या धंद्यात पडा, कारण येणारा काळ खूप खराब आहे रिक्षा चालकांसाठी. कारण जो तो येतोय रिक्षा घेतोय अशी गत आहे धंद्याची. ola Uber rapido तुमचा म्हणजे रक्त रक्त पिणार आहेत काही दिवसांनी, वाटेल त्यांचं अकाउंट ब्लॉक करतील, वाटेल ते करतील असे. जो एकदमच चांगला बिझनेस, ज्याचा रेटिंग चांगला आहे तोच टिकणार, त्यालाच ट्रिप पडणार असं आहे. तर मित्रांनो हा एकदम छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण येणाऱ्या काळातली आव्हाने मी तुम्हाला सांगितली. व्हिडिओ पूर्ण पहा आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.